मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आहे. मुंबईत रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा प्रवास आता सुखाचा होणार आहे, आरामाचा होणार आहे. मुंबईमध्ये लोकलची गर्दी आता कमी होणार आहे, कारण पुढच्या पाच वर्षात मुंबईच्या लोकलमधल्या गाड्या आता वाढणार असल्याची माहिती रेल्वे अधिकाऱ्यांनी दिली आहे. पुढच्या पाच वर्षात मुंबईची लोकल आणि मुंबईची गर्दी कमी होणार आहे. कल्याण आणि डोंबिवली मार्गावर लोकलमध्ये प्रचंड गर्दी असते, त्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास होतो. हीच गर्दी कमी करण्यासाठी आता रेल्वेने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. रेल्वेने लोकल सेवा वाढवण्याचा निर्णय घेतलाय. पुढच्या पाच वर्षात मध्य रेल्वेवर पाचशे अठ्ठेचाळीस लोकल सेवा आणि पश्चिम रेल्वेवर एकशे पासष्ट सेवा सुरू होणार आहेत. त्यासोबतच प्रवाशांची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी, गर्दी कमी करण्यासाठी आणि शहरातील कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी रेल्वेने हे महत्त्वाचं पाऊल उचलल्याचं सांगितलं जात आहे. पुढच्या पाच वर्षात नवीन गाड्या सुरू होणार आहेत, त्यामुळे प्रवाशांचा प्रवास सुखाचा होणार आहे, आरामाचा होणार आहे. गर्दीतून प्रवाशांना जाण्याची वेळ येणार नाहीये आणि त्यासोबतच या लोकल सेवांमध्ये विविध सुविधा देखील उप उपलब्ध असतील असं देखील सांगण्यात येत आहे. या गाड्या सुरू करण्याची क्षमता दुप्पट करण्यासाठी विविध कामं हाती घेतली जात आहेत. त्यामुळे रेल्वेचा प्रवास आता पुढच्या काही वर्षातच सुखाचा होणार आहे आणि प्रवाशांना त्यांचा प्रवास एकदम आरामाचा करता येणार आहे.